बोळेगाव ग्रामपंचायत हद्दीतील जनतेचे आरोप प्रत्यारोप एकमेकांवर चालूच. बिलोली तालुक्यातील रेतीचे माहेरघर मानले जाणारे गाव म्हणजे बोळेगाव. याच गावातील जनता मात्र आता एकमेकांच्या विरुद्ध थेट तक्रारी अर्ज घेऊन मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नांदेड येथे दिसून येत आहेत. दिनांक 15 ऑक्टोबर रोजी CT India न्यूजने बातमी दाखवली होती. त्याच बातमीची पडसाद उमटताच बोळेगाव येथील राजकारण तापले आहे. तरी माजी रोजगार सेवक राजू गोणेकर यांचे समर्थक मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नांदेड येथे जाऊन मागील 2021 ते 2023 घरकुल मस्टर परस्पर चल केले गेलेले हे आरोप खोटे आहे असं सांगत मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद कार्यालय नांदेड येथे लेखी निवेदन देऊन राजू गोणेकर यांची पाठराखण केली. पण आमचे प्रतिनिधी दोन्ही बाजूंची बातमी कव्हर करताना असे दिसून येत आहे की गोळेगाव ग्रामपंचायत राजकारण एकमेकांच्या बाजूने दमदार तापलेले दिसून येत आहे. CT India News साठी प्रतिनिधी जयप्रकाश गोनशेटवाड, नांदेड.